प्रकरण क्रमांक नऊ सुरू करतोय आपण, राष्ट्रीयकृत बँक व कृषी पतपुरवठा. आपल्याला माहिती आहे की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये शेती क्षेत्राला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. जो काही भारताचा खऱ्या अर्थाने आर्थिक, सामाजिक आणि राजकीय विकास जर करायचा असेल तर खेडी ही स्वयंपूर्ण बनवता आली पाहिजे. आपल्याला माहिती आहे ही स्वयंपूर्णता जी आहे ती निर्माण करण्यासाठी खेड्यांच्या आर्थिक विकासाला आवश्यक त्या सोयीसुविधांची उपलब्धता निर्माण करून दिली गेलेली पाहिजे. मग आता यामध्ये जे काही शेती क्षेत्र आहे या शेती क्षेत्राच्या विकासासाठी शेतीला जे काही आधुनिक आधुनिकीकरण आहे किंवा यांत्रिकीकरण आहे हे होणं आवश्यक आहे. आणि मग अशा प्रकारे हे सर्व करण्यासाठी जे काही शेती क्षेत्राला लागणारा जो काही आवश्यक आणि तेवढा जो काही वित्तपुरवठा आहे हा वित्तपुरवठा होणं गरजेचं आहे. आता यामध्ये आपण पाहिलेलं आहे की जे काही या बाबीकरता अल्प, मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या कर्जाचा पुरवठा शेती क्षेत्राला जर होत गेला तर जे काही शेती व्यवसायामध्ये आधुनिकीकरण किंवा जे काही आधुनिक निविष्ठा आहे त्यांचा वापर करणं शक्य होईल आणि मग त्याबरोबरच जे काही शेती क्षेत्राची उत्पादकता आहे ही शेती क्षेत्राची उपा उत्पादकता वाढून नक्कीच त्याचा विकास विकास होईल. मग आता यामध्ये ज्या काही राष्ट्रीयकृत किंवा व्यापारी बँका आहेत या व्यापारी बँकांनी जे काही जनतेचं जे काही बचती आहेत त्यांचं एकत्रीकरण करून उद्योग व्यापारासाठी ज्या काही योग्य व्यक्तींना उपलब्ध करून देणं हे या बँकांचं महत्त्वाचं कार्य आहे. मग आता यामध्ये व्यापार आणि उद्योग यांची जी काही चालू भांडवलाची गरज आहे या ही गरज या बँका भागवतात. या बँकांचं जे काही कर्ज वितरण आहे या कर्ज वितरणामध्ये राष्ट्रीयकरणानंतर बरेच बदल झालेले आहेत आणि मग ह्या ज्या काही व्यापारी बँका आहेत यांचं जे काही कार्य आहे हे कार्य आपण पाहणार आहोत. यामध्ये पहिलं कार्य आपल्याला सांगता येईल की जनतेकडून ठेवी स्वीकारणे आणि त्यामध्ये चालू बचत व मुदतीच्या ठेवीचा समावेश करून घेणे. पहिलं जे काही कार्य आहे जनतेकडून ठेवी स्वीकारणे आणि त्यामध्ये जे काही चालू बचत आणि मुदतीचा जो काही ठेवी आहेत या ठेवींचा समावेश करणे. दोन, खातेदारांना अल्प, मध्यम व दीर्घ अल्प मध्यम मुदतीचं कर्जाची उपलब्धता करून देणे. त्यानंतर पतनिर्मिती किंवा जो काही कर्ज पुरवठा आहे तो करणे. त्यानंतर खातेदारांची हस्तक म्हणून म्हणून कार्य करणे. त्यानंतर पैसे पाठवण्याच्या जे काही सोयीसुविधा आहे त्यांची उपलब्धता करून देणे. अशा प्रकारचं कार्य आपल्याला व्यापारी बँकांचं सांगता येईल. पुढचा मुद्दा राष्ट्रीयकृत बँका. आता याच्यामध्ये ह्या ज्या काही राष्ट्रीयकृत बँका आहे जे काही शेतमालाची खरेदी विक्री व प्रक्रिया करणाऱ्या ज्या काही सहकारी संस्थांना शेतमालाच्या तारणावरती राष्ट्रीयकृत बँका कर्ज देत असते. यामध्ये विनातारण कर्ज देण्याची देखील सोय आहे.
यामध्ये खरेदी विक्री करणाऱ्या सहकारी संस्थांना खेळते भांडवल पुरवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँका राज्य सहकारी बँक बँकांना कर्ज पुरवठा करते. आता यामध्ये ज्या काही शेतमाल खरेदी विक्री व प्रक्रिया संस्थांना मदत कशा प्रकारे होते? पहिलं, राष्ट्रीय औद्योगिक अर्थपुरवठा महामंडळाकडून सहकारी साखर कारखान्यांना दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा केला जातो. जे राष्ट्रीय औद्योगिक अर्थपुरवठा महामंडळ आहे यांच्याकडून सहकारी साखर कारखान्यांना दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा केला जातो. तसेच तो बंद झाल्यास राष्ट्रीयकृत बँका कर्ज पुरवठा करू शकतात. दोन, साखरेचा साठा किंवा जे काही साठवण आहे इत्यादीच्या तारणावर देखील तारणावर देखील व्यापारी बँका साखर कारखान्यांना कर्ज पुरवठा करू शकतात. तीन, सहकारी साखर कारखान्यांना लागणारे जे काही खेळतं भांडवल आहे ते पुरवण्यासाठी राज्य सरकारच्या हमीवरती व्यापारी बँका या सहकारी कारखान्यांना विनातारण कर्ज देऊ शकतात. त्यानंतर चार, परदेशातून जी काही यंत्रसामग्री आहे ती विकत घेण्यासाठी सहकारी साखर कारखान्यांना लेटर ऑफ क्रेडिट देऊन मदत केली जाते. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे काही आपण परदेशामधून यंत्रसामग्री विकत घेतो त्यासाठी जे काही सहकारी कारखाना आहे यांना लेटर ऑफ क्रेडिट देण्याचं काम बँका करतात. तसेच व्यापारी बँका जिनिंग प्रेसिंग संस्थांनाही कर्ज पुरवठा करतात. पुढचं जे काही शेतीला पूरक असणारं दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, त्यानंतर कुक्कुटपालन, ग्रामोद्योग, चमडी उद्योग यांना देखील व्यापाऱ्यांची योग्यता पाहून व्यापारी बँका या मध्यम मुदतीचा कर्ज पुरवठा करतात. त्यानंतर शेतीमाल सहकारी प्रक्रिया संस्थांना नाबार्डच्या माध्यमामधून आर्थिक मदत कर्जाद्वारे व्यापारी बँका करतात. पुढचं आहे गोदाम, वेअर हाऊसेस, जैवतंत्रज्ञान यासारखे जे काही उद्योग आहेत या उद्योगांना देखील व्यापारी बँका कर्ज पुरवठा, राष्ट्रीयकृत बँका किंवा व्यापारी बँका कर्ज पुरवठा करतात. त्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे व्यापारी बँकांच्या राष्ट्रीयकरणाची कारणं. आता आपण पाहिलं की व्यापारी बँकांचं कार्य कोणकोणतं आहे, परंतु काही कारणास्तव काय झालेलं आहे, या ज्या काही व्यापारी बँका होत्या या व्यापारी बँकांच्या राष्ट्रीयकरणाची गरज निर्माण झाली. मग ती का निर्माण झाली त्याची कारणं आपल्याला बघायची आहेत. यामध्ये बँकांवर सामाजिक नियंत्रण लादताना जी कारणे सांगण्यात आलेली होती तीच कारणे बँकेचे राष्ट्रीयकरण करताना सांगण्यात आलेली आहेत. यामध्ये ज्यावेळेस बँकावर लादलेली जी काही सामाजिक नियंत्रणाची कार्यवाही आहे ती यशस्वी न झाल्यामुळं बँक राष्ट्रीयकरणाने राष्ट्रीयकरणाची पावले त्यांना उचवा उचला उचवावी लागलेली आहेत. हा झाला पहिला पहिलं कारण की काय आपल्याला काय सांगता येईल की जे काही बँकांच्यावरती जे काही सामाजिक नियंत्रण लादताना जी कारणं सांगण्यामध्ये आलेली होती तीच कारणं त्यांनी राष्ट्रीयकरण करताना सांगण्या सांगितलेली आहे.
दुसरं आपल्याला सांगता येईल की ज्यावेळेस राष्ट्रीयकरण झालं त्यावेळेस त्या बँकांच्या ठेवी ज्या पाच कोटीपेक्षा जास्त होत्या त्या सर्व बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, राष्ट्रीयकरण करतेवेळी ज्या बँकांच्या ठेवी या पाच कोटीपेक्षा जास्त होत्या त्या सर्व बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलं. अशा चौदा व्यापारी बँका होत्या. महत्त्वाचं आहे, अशा चौदा व्यापारी बँका होत्या. त्यांच्या एकूण ज्या काही ठेवी आहेत एक हजार सहाशे चाळीस कोटी रुपये होते. मात्र जे काही मूळ भाग भांडवल आहे ते शंभर कोटी रुपये मूळ भाग भांडवल व सातशे चाळीस कोटी रुपयांच्या ठेवी वापरामध्ये होत्या. तर एवढा मोठा जो काही पैसा आहे कुठे वापरावा याचा अधिकार ह्या बँकांकडे होता. तीन नंबर, व्यापारी बँकांच्या पैशाचा वापर बँकेचे हितचिंतक, व्यवस्थापक व त्यांचे नातेवाईक स्वतःच्या फायद्यासाठी करत होते, स्वतःचेच आर्थिक विकास करत होते. एवढेच नव्हे तर बँकेतील जास्त पगाराच्या जागाही त्यांनीच बळकावल्या होत्या. यामध्ये जे काही राष्ट्रीयकरण झालं व्यापारी बँकांचं, त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा होता की जे काही व्यापारी बँकांचा जो काही समजा वापर होता पैशांचा, यामध्ये जे काही बँकेचे हितचिंतक होते किंवा जे काही व्यवस्थापक होते, त्यांचे नातेवाईक होते, हे फक्त त्यांच्याच फायद्यापुरता त्या ठिकाणी वापर करत होते. यामध्ये जो काही फक्त जो काही आर्थिक विकास आहे हा फक्त आपलाच कसा होईल याकडे त्यांचं लक्ष होतं आणि जे काही जास्त प्रकारच्या जागा देखील त्यांनीच बळकावल्या होत्या. हे कारण यामध्ये आपल्याला सांगता येईल. त्यानंतर व्यापारी बँकांचा जो काही कर्ज वाटप प्रकारामध्ये वशिलेबाजी, भ्रष्टाचार आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेला होता बँकांमध्ये. यामध्ये ज्या म ज्यावेळेस कर्जाच्या वसुलीकडे त्यांनी फारसं लक्ष दिलं गेलं नाही, यामध्ये स्वतःचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल याकडे बँकेचा व्यवस्थापक वर्ग, अधिकार वर्ग लक्ष देत असे. याचा परिणाम बँकांच्या आर्थिक स्थितीवरती होऊ लागला. यामध्ये ज्यावेळेस आपण क ज्यावेळेस बँकांनी कर्ज वाटप केले त्यावेळेस कर्ज वाटप करताना देखील त्यामध्ये काय झालं, वसुलीबाजी आणि भ्रष्टाचार झाला. आपल्याच लोकांना त्या ठिकाणी कर्ज वाटप केलं गेलं आणि त्याच्यामुळे वसुलीकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळं या या बँकांच्यावरती जे काही <coughs> जी काही आर्थिक स्थिती होती या आर्थिक स्थितीवरती परिणाम दिसून येऊ लागला. त्यानंतर जे काही व्या शेतकरी व लहान उद्योग यांच्याकडे व्यापारी बँकांनी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं होतं. एकोणीसशे साठ ते सहासष्ट या कालावधीमध्ये चोवीस कोटीवरून जवळपास अठरा एक्क्याण्णव कोटीपर्यंतचा कर्ज शेतकरी व लघु क्षेत्रांना दिले गेले. मात्र मोठ्या उद्योगांना देण्यात आलेल्या कर्जाचे प्रमाण ह्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त होते आणि त्यामुळे जे काही नियोजन काळामध्ये शेती व लघु उद्योग क्षेत्रांना महत्त्व.
लक्षात घेता त्यांचा पुर पतपुरवठा जो काही होता तो अत्यंत अल्प होता. पुढचं कारण आहे, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जो काही शेती हा व्यवसाय करणा मानला जातो, या शेती व्यवसायाच्या वित्तपुरवठ्याकडे व्यापारी बँकांनी योग्य तेवढा वित्तपुरवठा केला गे त्यांच्याकडून केला गेला नाही. यामध्ये एकोणीसशे पासष्टमध्ये बँकांनी केवळ तीन पॉईंट नऊ कोटी रुपयांचाच फक्त कर्जपुरवठा केला आणि जे काही एकूण कर्जाच्या फक्त ही जी काही रक्कम आहे, एकूण कर्जाच्या फक्त पॉईंट आठ टक्के रक्कम शेती व्यवसायाला दिली गेली. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की देशामध्ये जे काही समाजवादी समाजरचना राबवायची असेल, त्या देशातील जे काही उत्पादन आहे किंवा जे काही उत्पादनाची साधने आहेत, देशाच्या विकासाच्या मालकीची असणं गरजेचं आहे. आणि मग अशा प्रकारे बँकांच्या स्वरूपातील जी आर्थिक संस्था ही उत्पादनाचं सर्वात महत्त्वाचं साधन असल्यामुळं त्यांचा शासनाने मालकी हक्क घेणं जरुरीचं होतं. आणि मग अशा प्रकारे बँक राष्ट्रीयकरणामुळे शासनाला नियोजन यशस्वीरित्या राबवण्यासाठी पैशांची उपलब्धता बँकाद्वारे दिली गेली किंवा ती त्यांना मिळाली. बँकांना मिळालेल्या जो काही नफ्याचा उपयोग, त्याच्यानंतर ठेवीचा उपयोग नियोजनामध्ये जे काही ठरवलेले उद्दिष्ट आहे ते साकार करण्याच्या भावनेने बँकीय बँकांची राष्ट्रीयकरणाची कल्पना ही मूळ धरू लागली. आणि मग अशा प्रकारे जे काही बँकां व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, ते राष्ट्रीयकरण यामध्ये करण्यामध्ये आलं. आता यामध्ये राष्ट्रीयकरणानंतर जे काही महत्त्वाचं आहे विकास, याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल किंवा जे काही यश मिळालं यामध्ये भारताच्या बँक व्यवसायाच्या इतिहासामध्ये. आणि मग एक मुद्दा लक्षात घ्या की यामध्ये महत्त्वाचं आहे की ही जे काही सर्व कारणं आहेत, राष्ट्रीयकरणाची कारणं, या कारणामुळे भारतातील चौदा व्यापारी बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा निर्णय एकोणावीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यावेळेसच्या जे काही पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी यांनी घेतला. हे महत्त्वाचं सेंटेन्स आहे की भारतातील चौदा व्यापारी बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा निर्णय एकोणावीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये त्यावेळेसच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी घेतला आणि भारतातील चौदा मोठ्या व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यामध्ये आलं. यामध्ये राष्ट्रपतीने एक वट हुकूम काढला, यालाच Acquisition and Transfer of Undertaking Ordinance असं म्हणतात. आणि मग एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी ज्या बँकांकडं कमीत कमी रुपये पन्नास कोटीच्या ठेवी होत्या, या सर्वांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं.
तर मग अशा प्रकारे राष्ट्रीयकरणाची प्रक्रिया पार पडली. यामध्ये या राष्ट्रीयकरणानंतर जे काही यश मिळालं त्यामध्ये आपल्याला असं सांगता येईल की जे काही भारताच्या बँक व्यवसायामध्ये इतिहासामध्ये एक जुलै एकोणीसशे पंचावन्न हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेला, कारण त्या दिवशी इम्पिरियल बँकेचं राष्ट्रीयकरण झालं व स्टेट बँकेची निर्मिती झाली. आणि मग त्यानंतर एकोणावीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी देशातील चौदा मोठ्या राष्ट्रीय बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यामध्ये आलं. आता यामध्ये जे काही महत्त्वाचं वाक्य आहे किंवा जे काही आपल्याला ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचं आहे की जे काही State Bank of India S B I आपण त्याला म्हणतो, याची <coughs> जी काही स्थापना आहे एक जुलै एकोणीसशे पंचावन्न या दिवशी त्याची स्थापना झालेलं आहे. म्हणजेच इम्पिरियल बँक जी होती त्या इम्पिरियल बँकेचं राष्ट्रीयकरण होऊन स्टेट ऑफ बँकेची स्टेट ऑफ इंडिया या बँकेची स्थापना झालेली आहे. एक जुलै एकोणीसशे पंचावन्न या दिवशी त्यांचं त्याची स्थापना झालेली आहे. तर अशा प्रकारे प्रकरण संपलेलं आहे. यामध्ये राष्ट्रीयकरणाची कारणे, त्याच्यानंतर किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, कोणत्या दिवशी झालं आणि स्टेट बँकेचं स्थापना कोणत्या दिवशी झाली हे महत्त्वाचे मुद्दे आहेत.